भक्ती ज्ञान वैराग्यामध्ये भक्तीच्या पोटी वैराग्य आणि ज्ञान नावाच्या गोष्टी जर उपजल्या नाहीत तर भक्ती आई म्हणून सिद्ध होत नाही. भक्ती भिक्त भक्ती म्हणून तेव्हाच सिद्ध होते जेव्हा ती भक्ती वैराग्याला आणि ज्ञानाला जन्म देते. परमेश्वरावर प्रेम करता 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 या जगातल्या नश्वर गोष्टींबद्दल मला खरंच मनापासून तृप्तीनं अनास्था उत्पन्न झाली पाहिजे. नको मला काही, नको मला काही, खरंच नको. तृप्तीनं, हा नको आता मला काही, असं नव्हे. वैताग आणि वैराग्य यातला फरक आहे तो. प्रेमाने खरंच नको मला, आतमध्ये तृप्तीचा अनुभव आला पाहिजे, याला वैराग्य म्हणायचं. आणि मग जे होतं ते ज्ञान. ज्ञान म्हणजे मी कोण आहे हे कळणं, विश्वाचं जे मटेरियल आहे ते मी आहे हे कळणं. विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, मर्माची गोष्ट आहे. आणि समाजाला हे नको आहे म्हणून.